आयला रानात गेलो गारक्याला, सारे फुलायचा नाश झाला. पोराला पाहायची नाही शेती आणि बायकोला जायचं नाही रानात. तर सूनबाई तर आता करून आणली, तर कुठं गेली काय नाही पण त्या बाई दरवाजाला टाळा लावून गेली. मग गाव कोळा पिती का काय करती? हां हाय डोकं आउट झालं भाऊ. आता बसा बाहेरच मग काय कवा येते कवा नाही काय माहिती. सूनबाई कुठे गेली आणि पोरे कुठे गेलं काय माहिती. कधी घरी थांबले? हां कुठं कुठं पावा मी एकट्यानं सांगा. हां काय डोक्याला ताण झाला. रामकृष्ण. अरे एक तर पावसानं फार नुकसान करून टाकले, पार काहीच ठेवलं नाही. हं?
अयो.
कुठे गेलता रे?
गाव मळ्यात गेलतो तुम्हाला बघायला.
कधी?
आत्ता.
म्हणजे मी आताच मळ्यातून आलो इतक्यात.
मी आत्ता गेलोय.
तू कोणत्या मळ्यात होता?
कोणत्या म्हणजे वड्याच काढायला.
वड्याच्या काढा तिला काय करत होता?
तुम्हाला भेटायचं होतं, मला काम होतं तुमचं.
काय आता मास काय भेटायचं तुला?
महत्वाचं बोलायचंय.
काय महत्वाचं काय तू आवलं?
तुम्ही का मग आडू राहिले एवढी?
मग नेमकं तू अरे अरे पार शेतीचं वाटोळं झालं, पावणे पावसाला पीक पाणी पार सडून गेलं.
अहो हळू बोला ना थोडं. अहो शेतीत काय राहिलंय?
मग मग आता
काय खरंय शेतीचं सांगतो हं? काय काय करता शेती, नुसते कष्ट करायची.
मग ओपन टाकी शेती.
हा आता मुद्द्याचं बोललो, बोलले तुम्ही. हे बघा तेच करायचंय.
हा, काय शेती वापरायचं काय करायचं?
2 एकर ऐका ना, 2 एकर इकू बर का.
हा.
एक 30 लाख रुपये येते, 15 लाख रुपये एकर चालू रेट.
खाऊ बसून आपण मग काय.
तसं नाही हो.
हा.
आता आहे ना मी झेडपीचं इलेक्शन लढणार आहे बरं का.
काय?
ऐका ना तुम्ही ऐकून घ्या.
हा.
झेडपीचं इलेक्शन लढणार, जिल्हा परिषद सुरू होते ना आता.
मग ते देणार का पैसे आपल्याला?
मग ऐका, मी उभा राहतो.
हा.
मी निवडून आलो, आपले किती जाते? 30 लाख रुपये जाते.
हा.
तिचे ना मी 60 करायची ताकद आहे. 30चे 60 होते, 30चे 60.
मग कसं काय होतं?
अहो एकदा तुम्हाला सांगतो, मी जर झालो सदस्य, हा वरून स्कीम येतात सरकारच्या.
हा. हा. काच?
लय पैसे राहतात, योजना असतात योजना, मोठमोठे काम घ्यायचे, रोडचे, लाईटीचे, हे ते.
हा. हा.
पैसे खात्यात येत ना.
हा काय?
मग
काय रे?
30चे 60 होते डायरेक्ट.
जिल्हा परिषद उभं राहतो तू?
मग <laughs> हा लय पाठिंबा आहे मला.
कोणाचा?
लय लोक आहेत, लय लोक आहेत. सगळे पोरं म्हणते तू बिंदास उभा राय, आम्ही तुझ्या पाठीमाग आहे.
पोरं माहिती का?
हा.
बाया?
बाया आता गेलो नाही अजून बायांकडं.
मग बाया का जातील?
संध्याकाळी मारायचं चक्कर.
मग बाया संध्याकाळी?
हा.
आणि दिवसा पोर आहे का?
अहो तसं नाही, बाया रानात कामाला जात्या का नाही?
हा मग हा.
दिवसभर रानात असत्यात, येतात कितीला? संध्याकाळी.
7ला.
मग संध्याकाळी जावं लागत ना.
परत घरी का?
हा मग.
आणि तुला पोर कोण कोण म्हणले?
सगळेच सगळेच सगळे.
मग काही नाव गावात ऐकलं त्यांना सगळे, म्हणजे काका गाव तो मागे काय?
सगळ्यात जास्त.
तुला उभ्याचा आडवा काढा ठाक ना गेली.
हे बघा, मी लढणार आहे.
हा?
माझ्या वाटेचं वावर माझ्या नावावर करा, मी लढतो जिल्हा परिषद.
तो नाव रताळ करतो मी.
मी इकून टाकीतो ना वावर.
हा बा.
माझ्या नावावर करा.
मी आजपर्यंत बाबा आताची इष्टेक मी स्वतः ओपली नाही, मा बापाने ओपली नाही, आणि तू कोण वापणार?
केस करीन तुमच्यावर केस.
काय केस करतो?
हा, कोर्टात जाईन, कोर्टात.
तुला दिल केस काढून. हा.
कोर्टात जाईन हा, जास्त.
काय कोर्टात जातो?
हे बघा, बाप आहे म्हणून मी जास्त बोलत नाही.
म्हणजे कोर्टाने सांगितलं का विलक्षण खेळायला जमिनी वापा?
माझा वाटा.
हा?
वाटा कुठे आहे माझा?
तो वाटा तुझी बायको काय रताळ खाशील का तू?
आम्ही काही खाऊ.
हा.
एकदा मी सदस्य झालो, निवडून आलो, तुम्हाला सांगतो पैसाच पैसा आहे असे पोत्या पोत्यात.
बर तुला कोणा सांगितलं फक्त तुला बरी कोणा घातलं मला सांग.
अहो, गावतावणी पैसा, इलेक्शन मध्ये लय पैसा आहे.
अरे हा, मग त्याच्यामुळेच लोक लढत आहे ना खुर्च्या. हा, घेते हा.
हा.
तुला सांगितलं कोणा कोणा मला सांग.
हे बघा, मला लय लोक म्हणलेत, पण सगळ्यात जास्त मला आहे ना पाठिंबा कोणाचा आहे माहितीये का?
काय? हा.
सपोर्ट आहे विशालचा.
कोणाचा?
तो म्हणला तू बिंदास लढ, मी तुझ्या पाठीमागे आहे.
विशालचा?
हा हा.
तो मंदिराच्या खाल्ल्या म्हणून राहतो तो?
हा, तो म्हणला माझी लई ताकद आहे, लय पाठीमध्ये तो म्हणतो मी.
तुला माहिती आहे काही गोष्टी?
काय?
तुला काही गोष्टी माहिती आहे का इसल्याचं?
हा, माहिती आहे ना, भारी माणूस तो.
अरे मागच्या टायमाला त्याचा बाप उभा होता.
हा.
त्याचा बाप, बरोबर ना? तर तुला सांगतो, स्वतःच्या विसल्यानं त्याच्या बापाला मतदान नाही केलं आणि त्याच्या विरोधात प्रचार करायचा, बाप पाडला सहा मतानं.
हम्म. हा, मग वा, मग हाय का नाही?
काय?
त्या विशाल मध्ये ताकद आहे की नाही? म्हणजे बाप पाडला म्हणल्यावर हा.
म्हणजे तुला पाडायचं का त्यांना?
अहो, त्याचं तेवढं आहे ना, हे क्रेडिट, हे लोक त्याला मानतेत.
पाडायचे पाडायचे का?
मग बाप पाडला.
म्हणजे तुला तो अरे ठोको घ्यायची का?
तसं नाही ते.
हा?
हे बघा, एवढा मोठा माणूस तो निवडून आला मागच्या मागच्या वेळेस, मग ह्या वेळेस तो मला सपोर्ट करणार आहे.
हा. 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 अरे बाबा, त्याचा काय खा उपयोग घेते तो आको फक्त रे.
तो म्हणला नाही नाही, तो म्हणला कमी पडले शेवट शेवट 4-5 लाख रुपये मी देतो असं म्हणलाय.
त्याचा काय रताळे बाकी बाकी
अहो, पैसे येत.
हे बाय, तू ना बाट वाकायला ताण नको तेव्हा तुला सांगतो.
नाही नाही, मी उभा राहणार आहे, मला बाकी माहित नाही. हा.
कुठे गेलती का तू?
कुठं म्हणजे?
हा.
कुठं गेलती म्हणजे?
पर दरवाजावर कुलप लावून हे करू.
ए बाया, मी साऱ्या गल्लीला पाहत होते बाई, रेशन दुकान उघडं आहे का नाही पाहायला गेलते, चावी गेली हारून.
अरे गप्पा आहे.
ते फोन मेसेज आला, मीटिंग गावात.
मग जाय बाई, ठीक.
अहो
तुमचा काय हो एवढा आवाज फार खालच्या गल्ली?
अरे ये बेना बत्ता, मला जिल्हा परिषदला उभं राहायचं.
हा हा.
याला खा किती रागाव किती याची अक्कल नाही.
कोणला उभं राहायचं?
मला मला हा.
हा?
हा, एकदा निवडून आलो का नुसतं खायचं आणि हागायचंच आहे, कामच करायची नाही.
तुला कोणच्यानं सांगितलं मला हे सांग.
कोणी माझी?
कोणच्यानं हे डोक्यात कोणा खूळ कोणा घातलं?
लय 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 लोक येत माझ्या माग, तुला माहित नाही मम्मी, लय लोक येत.
हा का?
मग सगळं गाव उभं आहे.
आणि हा वरू काय म्हणतो?
बरं थांब. हं.
मा वाटेल जमीन वापा म्हणतो.
तुझ्या हिच्या नवऱ्यानं तरी खरेदी करेल का? विचार बरं त्याला.
माझ्या याचा नवरा म्हणजे हेच होय.
हा मग हेच ना.
हा, मा बाप.
विचार बरं.
मा बाप.
अरे माझ बापाची जमीन आहे, मी आज घेईल नाही.
अरे हा जसा जन्माला आला तसा यांना खाऊन आणि हागूनच बरुती केली, यांना इकडं गुंठाभर घेतली नाही. आणि तू काय म्हणतो त्याच्या पोटी तू एक हिरा जन्माला आला काय?
ही इलेक्शन मध्ये पैसा घालणं म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे. आता मी जर 30 लाख रुपये घातले, मी जर निवडून आलो तर आपल्याला 60 लाख रुपये माग येते.
हा. हम्म.
60 म्हणजे डबल.
कोण देतं ते?
अहो योजना आहे त्यात वरून लय मोठ्या मोठ्या सरकारी
काच्या?
संडासी साफ करायच्या.
योजना.
अरे तू का निवडून येऊ का काय येऊन का काय तू गावातल्या लोकांच्या संडाशी खातो का काय?
पैसा खाता येतो.
त्याच्यातून कमी तो हा?
सगळं खायचं, काही सोडायचं नाही, सगळं खायचं,
भाव चढला का काय तू संडाशी खाऊन मोठा होतो का काय?
सगळं खाऊ, काही खाऊ, पण पैसा आणायचा आपल्याला घरात, डबल पैसा.
बरं बरं, एक मिनिट. एक
रस्ते असतात, लाईटीचे पैसे असतात, हे खांबाचे बल बिल.
गजरे थांब ग. याला उभं राहायचं जिल्हा परिषद. थांब, याला एकच विचारतो का रे, ते तुला गण गण किती राहते आणि गट किती राहते हे माहिती का तुला?
हा.
हा,
गण किती राहते गटामध्ये?
तीन असतात, राक्षसगण, देवगण, मनुष्यगण, तीन गण असतात.
आता आता कोणत्या राज्याचा अध्यक्ष व्हायचा जिल्हा परिषदचा
मग गण मग तेच असतात ना. गण कोणते मग?
सांग आता.
हा, अजून एक गण आहे, अजय देवगण.
कोणता?
अजय देवगण तो एक माहिती आहे मला. अहो त्या गणाचं गावाच्या विकासाचा आणि राजकारणाचा काय संबंध?
मला काय म्हणतो देवगण आणि राक्षस गणन हेच माहिती तुला?
हा,
मला कधी कधी शंका वाटते हा तुमच्याच पोटचा आहे का म्हणून.
हे कुठं राजकारणात होते यांना काय माहितीये?
हा
काय
कोणला याला आवरी बाबा, यांना तुला सांगते किती कोंबड्या खाल्या, किती जोंबड्या खाल्या, यांना किती बकराचे मटण खाले. आणि टायमिंगला मागच्या पंचवार्षिकला बकर नाही मिळाले, कोंबड्या नाही मिळाल्या, तर यांनी कुत्रे कापून खाले.
हा, नाही नाही, आपल्याला कुत्रे नाही खाऊ घालायचे लोकाला, आपल्याला कोंबड्या, मटण, अंडे.
हा कुत्रे. अरे बाबा ते कुत्र्याच्या पोटचे उभे राहत्या, तुम्हाला तिकीट देत्या आणि तुम्हाला कुत्रे खाऊ घाली त्या रे, कुत्रे खाऊ घाली त्या कुठून तो आम्हा.
हा, नाही नाही, आपल्याला तसं नाही खाऊ घालायचं, चांगलं खाऊ घालायचं आपल्याला.
अरे पण या अवदासा तो गळ्यात घातलीच कोणा?
विशाल विशाल तो पैसे लावणार आहे.
कोणचा विशाल? कोणचा तो खालच्या आळीचा?
हाय,
अरे त्या बाड खाऊनी त्याचा बाप पाडला होता, त्यानं त्याला मतदान केलं नव्हतं.
बाप पाडू शकतो म्हणल्यावर तो पॉवरफुल आहे माणूस.
बापाला पाडणारा, ज्या बापाचा बोट धरून उभा राहिला त्याला पाडणारा पॉवरफुल आहे.
हा, मग त्याच्या बापाने उभाच काय राव, उभाच काय राव, मसनात गावऱ्या गेल्या त्या बापाच्या, कशाला उभा राव?
हं? तू काला राहतो उभा मग? मग मला तेच म्हणायचंय. आई
तरुणाकडं हे दिलं पाहिजे ना आता नेतृत्व.
हा झालं तो आलं बाप गण तो सारखा जवानीत होता, त्याच्या याला लय उरगौरण पंढरपूर होत, तो उभा राहिला होता, तर मी स्वतः या पकडीना मतदान केलं नव्हतं.
नव्हतं केलं,
काय बोलतो तू?
एक मतावरून पडलो तो.
मग तुम्ही मला करणार आहे का नाही मतदान आता?
कोण आपली तर गॅरंटी नाही.
तुम्ही
मी ओळखीत नाही.
थांबा आता, आमदारच फोन आलाय.
तुला.
हॅलो.
हा गायला पाणी नेलतं का?
अहो थांबा ना राव, चौ घालता काय माझी? हाय.
इथं का बसलाय सगळे?
खाली बस, खाली बस, खाली बस.
सोनबाई कुठे गेली?
अहो थांबा ना, आमदारच फोन. हा.
बात काय जा तिकडे.
थांबा ना राव, चौ नका घालून माझी.
बरं बोलू दे. हा बोल बोल बोल, ऐकू दे.
हा आमदार साहेब बोला बोला. हा हा हा, पैशाची जुळवाजुळव चालू आहे. अहो तुम्ही 100% टेन्शन घेऊ नका, मी उभा राहणार आहे. आणि तिकीट हे बघा, तिकीट तुम्ही देणार आहे ना मला, पैशाचं मी करतो. किती लागते? 30 लाख. 30 लाख रुपये माझ्याकडे आहेत असं समजा तुम्ही. हा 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 हा, अहो मला माहिती आहे पैसा लागतो राजकारणात, शेंगदाणे फुटाणे कुठं वाटून होतो का राजकारण? हा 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 जमतंय, पैसे घेऊन येतो मी तिकडे. ओके हो, उद्या सकाळी. हो
30 लाख?
तिकीट देऊ राहिलेत मला.
ओ 30 लाख कळत का काय?
30 लाख हो, शून्य किती राहते?
घराला आधी रंग मारा, 30 लाख द्यायला चालले तुम्ही.
घर एकदा निवडून आलो काही घराला रंग नाही द्यायचा, घरच पाडून टाकायचं डायरेक्ट बंगला.
हा मग राहायचं कुठं? रस्त्यावर?
अरे तो नगरपालिकेत जाऊन 100 रुपयाची पावती फोडून ते संडास बाथरूम उपासता येईना, वर सास सुटलं आणि तू काय म्हणतो 30 लाख किती शून्य राहते?
बंग ते किती राहू द्या शून्य तिकडं, पण आपल्याला घर ठेवायचं डायरेक्ट ह्या जागेवर आहे ना,
हा
हं.
हवेली होईन हवेली
गजरे,
मोठी.
कोटीच्या.
हा पोरे आपल्याला खड्ड्यात घालायला आलाय.
बरं 30 लाख कुठून आणणार आहे तू?
कोण मा वाट्याला वावर येत नाही 2 एकर.
अहो पण तुम्हाला 30 लाख कशासाठी पाहिजे?
कोणाच्या वाट्याला?
थांब रे तू,
थांब रे काय मग कुणाला?
इलेक्शनला उभं राहायचं मग तो.
तिला तुला काय कळतंय राजकारणातलं?
तुम्हाला?
तू शांत बस. तो हा एक तर गुडघ्यात मेंदू, अक्कल आहे तुला?
बरं एक कर, त्या इसल्याला फोन कर बरं,
का ग?
कशाला
मला पाहू दे बरं. तुला त्याला
ऐक ना,
हा
बरं घातलं ना, फोन कर त्याला, बोलू की त्याला बोल.
त्याला कशाला?
15 दिवसापासून तू ॲब्रो करायला 30 रुपये मागते, दिले का याना तुला?
एक नंबरच्या भुलटे आहेत ते, काय देतात का मला कधी? हा आणि बाहेर 30 लाख उधळाय चालले.
का रे 30 लाख?
पहिला घरातल्या बायकोला खुश ठेवा.
मला आता तुमच्यावर डाऊट यायला लागला, तुम्ही मतदान देणार आहे की नाही मला?
हा हा, आपलं तर नाही भो.
हा हा, मला वाटतंय मला पैसे वाटून मला बाहेरचेच लोक आणावं लागते गावात मतदानाला.
हा मी याला आपटून पाडलं होतं तर
कोण कुत्रा विचारणार आहे का हो तुम्हाला?
मी तो बाप.
तू शांत बसा, तुला अक्कल नाहीये, तुला काय कळतं राजकारणातलं? आपलं घर सांभाळ तू.
ए भाऊ, ए
ए याच्यापेक्षा आहे ना ऐक,
मला इथं 5-6 गावात सांभाळायचे आणि तो काय रे
याला मागा ठेवून आपण सोनबाईला उभं करू.
ह्यांना 5-6 गावात सांगायचे, पहिले या
कोणला?
सोनबाईला, सोनबाईला हा
घर सांभाळा.
उभं करायचं असं.
जाऊ दे. हा पण ये नको, हा नको,
मला
तुला?
सोनबाईला उभं करू.
ती कोणची माय पाय धुवून पाय पाय पाणी पिय सुटली.
आवो आवो भया माणसाचं काम आहे का तिला का?
अरे तिच्या का पाहू तरी मतदान करतील लोक आपल्याला.
आवो बाबा तिला काय कळतंय, गाव सांभाळायचंय. तुला एवढं तरी माहिती आहे का सरपंच कोण आहे गावातलं?
अरे आओ ती गाव सांभाळायला उभी करायची का गावाका सांभाळायला द्यायची?
नाही गाव रे सांभाळायचं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचे तिला.
मग
नाही नाही, गावातले लोक चांगले नाहीत आपल्या, ती जर उभा राहिली लय तिला त्रास देते लोक.
तुम्ही कसे काय म्हणते तिच्या का पाहून मतदान करते?
पण गावचा काय समज आहे, गावचा काय समज आहे?
हा तसं मला उभा केलं तर मी म्हणजे कल्याण तरी करेन गावाचं
हा हा
नका
सगळं.
बाई सोने ना,
शांत बस.
कौतिक नको करू. माय 3 दिवसापासून लुगडं पडेल ते तुला धुता येईना. त्या इशल्याला फोन करून बोलून घे.
हा हा, आता शांत बस.
अगं बाईट होता एखादी.
बाईट होता एखादी कपडे देतो जायला.
कोणाची?
मग काय आत्या, मला काय गावातले लुगडे धुवायला जायचेत का काय?
तवाले. हा.
अरे तुला घरचा कळा ना काम करायचे विकास, आणि चालली तू गाव सांभाळायला.
ए बारिया गप्पा बुसकर तोंडिया.
तुला सरपंच कोण आहे माहितीये का?
ए
माहितीये का सरपंच कोण आहे?
मग माहित करून घेईन ना,
हा,
ए पार्या गप्पा त्या इस्टाला फोन लाव.
नसेल माहित तर.
मागच्या वेळेस तुला सांगितलं एकीकडे मतदान करा, दुसरंच बटन दाबी ती.
हा, मग आता शिकून घेईन ना, मला काय माहिती आहे का?
तुला वाघातलं आणि शेळीतलं कळतं का अंतर? हा, त्या उमेदवाराचं एकच वाघ वाघ होतं चिन्ह, एकच हे होतं मांजर होती. हा, हिला वाघावर सांगितलं मी बटन दाबायली ना, मांजरीवर आणलं. तुला कळतं का?
तोंड सारखेच होते, तोंड सारखेच होते वाघाचे मांजराचे.
हा, म्हणून मला
तू नका चार पाच तू
मग सारखे होते, पहिला अक्कल आहे का?
कळालं नाही.
आणि मग
तिला वाटलं वाघाची मावशी राहते ना मांजर.
हा मावशीला वर काढू काढू वाघाची.
हा,
हा,
हा, त्याला त्या तिला एकाच घरातले वाटली ते.
हा असं.
मग काय?
मावशीचं घर माहिती आहे का तुला कुठे आहे? चालली राजकारण करायला.
नाही ना, तुम्ही देता का शोधून मला?
अरे फोन कर जाय पोराला.
नका गाडी दे, नका गाडी किती वाढल्यात.
का तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हा,
काय टोचत आहे तुला नका तिची? हा नाही ना बोचकडे तिची.
राजकारण करायला चालली काळा नवाळा. हा, भाज्या समजा तुला भाकरी जाळून ठेवती, कुठं भाज्याच कुठं काही करून ठेवतील.
गावात काय मला भाकरी थापाय यायचं का? हाय
काय खासदार आमदार नाही याच्या घरी खायला.
आधी घर सांभाळा, घर, मग गाव सांभाळा.
मम्मी पण तुम्हाला तेच म्हणते, आधी स्वतःच घर सांभाळा, मग गावाचं कल्याण करा.
अरे तू जर उभा राहिला तर तुझ्यावाली चड्डी गळाली तर तुला दोन टाइम ओढून अशी बोलावा लागती आणि तिला
हा
मी नाही, मी हे घालणार आहे,
घर सांभाळायला लावितो तू.
काय
धोती घालणार, कुर्ता आणि ते शिवणार आहे.
फोन कर, कर
हा,
त्या पोराला पोर कर त्या इसल्याला.
फोन.
हा म्हणा, आरडू नका. हॅलो, कुठे आहे नेते?
इथंच आहे ना, इथंच गावातच.
अहो घरी या नेते, थोडं बोलायचं होतं राजकारणाबद्दल आपलं.
झालं का बोलणं? झालं तुझ्या घरचे झाले तयार?
अहो तयार आहेत, तयार आहेत. हा तुम्ही हे बघा साहेब, ऐका, तुम्ही थोडं घरच्याला समजून सांगा.
बरं बरं, मग येतो आणि त्यांना समजून सांगतो.
माझ्या ऐकणार आहे ते, माझ्या वाट्याला 2 एकर येत आहे ना, ते फुकी तुम्ही.
हा.
काही टेन्शन घेऊ नको, गिऱ्हाईक सुद्धा माझ्याकडे आहे.
बरं बरं, लवकर या. हा हा,
बरं.
फुक फुक.
येऊ राहिलाय.
काय
त्याच्या नवऱ्यांना खरेदी करून देईल का तुझ्याच्या नवऱ्यांना खरेदी करेल ना, त्याच पाहते आणि तो वाला पाहते.
हा तो खेळ पाहत होता बा
माझ्या वाट्याचं वावर ते 2
हा,
गिराय काय तो येतो ना
एकर माझ्या वाट्याला येतंय. हा,
झालं तेव्हाच मी मोरीत दडपला असतं तर बरं झालं असतं.
तुला तर लय वखत माझं पण लय झालं झाल्या मुकी घेतली तो त्याची.
अहो तुम्हाला दोघाला किंमत नाहीये, किंमत. मी पुढच्या वेळेस आहे ना आमदार किलो भरा.
नमस्कार.
हो साहेब, साहेब साहेब आले.
आला का?
हो उठा उठा उठा, नेते आले.
अरे आला ती आहे.
अरे वा वा,
याला पाहून.
काय रे?
कामाचा माणूस आहे, दमदार.
बरं आहे ना?
हा बरे बरे.
हे आमच्याच पार्टीतून राहायचे कधी.
हा ना,
काय पोराला लय बरे घातले तो.
लय लय
तरुण पोरांचा एवढा सपोर्ट यांना, तरुण नेतृत्व करते ते.
हा हा ना
आता म्हातारे माणसं उभाच राहणार नाही राजकारणात.
बरोबर.
इथून पुढे आहे ना सगळे अख्खा देश तरुण सांभाळणार आहे इथून पुढं.
हा बरोबर.
हा, यंग
यंग जनरेशन.
हा ना
जनरेशन पॉवरफुल.
तरुणांना अजून आकलीचा पत्ता नाही आणि हे चाललं सगळं सांभाळायला.
काना माग टाकी ना तू आहे इकडं,
जाऊ दे सुन बाई, जाऊ दे, करू दे त्याला नेतृत्व चांगलं.
तिकडे.
भाऊ काय रे?
वळण होय घरात.
अरे तो काय महापौराच्या कानात घातली?
रावळे करा, तू सुनबाईला लोटी सुटला.
मग त्याला मोठ्या माणसात बोलाय.
तुला काची एवढी भरभर आली या जिल्हा परिषदेची?
मोठ्या माणसात कशाला बोलवते रे?
मग बोलावं लागतं ना, तुमची बुद्धी कमी आहे आधीच.
तू कोणाच्या भरोशावर बोलू राहिला?
तू शांत बसा, चव घालू नको मी तू.
ए बरे, हा नीट बोल बर का.
मी काय म्हणतो, एक मिनिट माझं ऐका.
चहा ठेव जाय.
नाही, चहा नाही लागत मला.
बस गपचीप.
ऐका, मी काय म्हणतो, त्याची इच्छा आहे, त्याचं रक्त असं उसळतंय.
मला आवड आहे, मला राजकारणात
सळसळ करतं का?
सळसळ करतंय.
आवड आहे.
आणि त्याला आवड आहे.
हा.
त्याच्यात वक्तृत्व करायची ताकद आहे.
नेतृत्व करणं, वक्तृत्व करणं.
हा, आणि हे बघा, आपला जो गट आहे,
समाजसेवा करायची मला.
हा.
आपल्या गटामध्ये आणि गणामध्ये 35% हे फक्त तरुण पोरांचे मतदान आहे.
हा का?
बाकीचे प्रौढ मतदान आहे, काही मयत झालेले आहे.
हा हा.
तर जे 35% जरी मतं पडले तरी हा वाघ आहे ना, जिल्हा परिषदचा सदस्य बनतो.
हा. हा.
आणि एकदा जिल्हा परिषद सदस्याला आपल्याला अपक्षमधून काढायचंय, म्हणजे अध्यक्ष पदाला जर मतदान एक कमी पडलं, हा, अपक्षाला उभं करायचंय.
अपक्षाला? आता अपक्षाला तर सुद्धा नाही
थांबा ना.
ऐका.
अपक्षाला.
आणि कोणचा वाघ?
ऐका एक मिनिट.
नाही नाही, पक्षाला धरायचीच गरज काय आहे? मी वाघ आहे वाघ, मी प्राण्याला धरणार.
ऐका एक मिनिट. ऐका, तुम्हाला मी सांगतो, आपल्याला अपक्ष करायचं, लढायचं, त्याचं कारण काय माहितीये का? जर समजा एक मतदान कमी पडलं नाही एखाद्याला, एखादी पार्टी मतदान कमी पडलं तर त्याला मतदान आम्ही देऊ, पण याला अध्यक्ष करा एक
हा. हा.
आणि वाघ कोण आहे?
वर्षासाठी का होईना.
वाघ कोण आहे?
वाघ.
वाघ हा.
वाघ आहे हा.
हिच्या पुढे शेळी होतो तू वाघ.
ढाण्या वाघ आहे ढाण्या.
हा वाघ आहे वाघ.
अरे भाऊ, याला बायको बी आहे ना.
थांबा ना हो.
हा?
10 मिनिटं तरी हिच्या पुढे वक्तृत्व करून दाखव.
आणि हे बा.
दाखव बरं, दाखव बरं. तू तू अरे.
तिला सांगतो घरात नेऊन मी
का बाहेर सांगा की.
बाहेर सांग.
बडबड ना करू चार चौघात.
बघा, समजा जरा तुमच्या मुलाला.
अरे तुला बायको घाबराना, तिच्या पुढे बिल्ली मांजर बस सुटला आणि तू काय म्हणतो वाघ आहे?
सगळे
नाही, नाही.
त्याला 30 लाख रुपये तो बापाची जमीन विकून देतो का?
एक मिनिट ऐका बा.
अहो.
तो एक मिनिट थांब, मला बोल दे.
मम्मी, तू शांत बसा.
अरे बाग वाय.
तू बोलू नको काही.
माग.
एक मिनिट थांब.
म्हणजे त्यांच्या गावात काय प्रतिष्ठा आहे?
माग. तिकडं.
हा, पाहिली पाहिली.
ऐक ना भाऊ बा.
अरे त्याला ढोंगण धुता येत नव्हतं तेव्हापासून मी ओळखीत आहे, तू काय म्हणतो?
फुकट. आपल्या देखता झाला.
साहेब, समजून घ्या.
एक मिनिट थांबा, मला बोल दे. हे बघा, तुम्ही काय म्हणता, याला बायको घाबरत नाही, बरोबर? माझा बाप 3 वेळा सरपंच झाला, पण माझ्या पुढे माझ्या बापात चालत नाही अजिबात. असं म्हणलं ना अशी माग होय तर मा बाप आजही दोन
कोणत्या टायमाला झाला? कोणत्या टायमाला?
तसंच असतं.
कोणत्या टायमाला झाला सरपंच?
तुम्हाला
थांब थांब थांब, कोणाला सांगतो?
हा?
कोणाला सांगतो?
जनतेतून नाही झाला पण
बा?
घरातून, तुमच्या खटल्यातून बा.
बा.
खटल्यातून नाही, 3 वेळा सरपंच झाला ना बाबा मा बाप.
तुम्ही गावात राहता कुठं?
सहा म्हातारे तोच पाडला तो बाप.
हा?
सहा म्हातारे तो बाप तोच पाडला ना.
त्याचं कारण आहे ना.
काय?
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 म्या मा बाप पाडला हे सगळ्या गावाला माहिती आहे.
हा. मग जिरवलं तो आपण तो, हा.
मी स्वतः मान्य करतो का मॅच पाडला मा बाप.
हा, का बरं पाडला?
अहो, तुम्ही तुमच्या घरात एकनिष्ठ नाही, तुम्ही गाव एकनिष्ठ करायला लागले.
त्याचं कारण नाही माझ्या.
हा.
त्याचं कारण आहे, त्याचं कारण बी ऐका तुम्ही.
हा.
आता माझं काय मत आहे माहिती आहे का, गावामध्ये तरुण तडफदार असं नेतृत्व पाहिजे. हा? आता माझ्या बापाने 3 वेळा सरपंच पद घुसवलं, याला काय गरज आहे सरपंच व्हायची?
हा.
मला मला द्यायचं ना ही संधी.
तू तो बापाचा नाही झाला तेव्हा याचा कवा होणार आहे?
एक मिनिट ऐका. मला एक संधी द्यायची ना.
अरे याला दोन चार बटाट्याचे खांडे आणि एक खांबा रोजचा भेटला का माहिती झालं याला काय करायचं?
कोणला?
याला.
तसं नाही, तसं नाही.
अहो तुम्ही काय बोलू राहिले राव?
ऐका एक मिनिट. तर आहे ना, माझ्या माझ्या बापाचं आहे ना, माझ्या बापाची मला जिरवायची होती, ती मी जिरवली.
जाऊ का?
आणि राजकारणामध्ये ना बरं का, राजकारणामध्ये मी बाप पाडला, पोऱ्या पाडला, बाप पोरे सुद्धा एक आता जमलं ना ते जिल्हा जिल्हा परिषदला आहे ना, आम्ही दोघं बाप बेटे समोर समोर असतो, पण मला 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 नाक नाही घालवायचं म्हणून मी थांबून घेऊन राहिलो.
कारण यांनी काय केलं हे बघा, या साहेबांनी काय केलं, यांना उभा नाही राहायचं म्हणून यांनी अख्खा पाठिंबा मला दिलाय.
हा का?
हा, असं आहे.
यांचा जेवढा काय बॅकग्राऊंड आहे, जेवढा काय यांना पाठिंबा आहे, जेवढे लोक यांच्या मागे आहेत, ते अख्खे माझ्या मागे येणार आहेत.
माझा बाप उभा राहतोय.
मग मी काय म्हणते, तुला सगळा पाठिंबा देणार आहे ना, मग 30 लाख रुपये बी जे लागत ते तो याच्याकडून घे ना.
शिव्या द्यायला ना. हा.
हा, त्याची सोय करेल ना,
हा
पण ते
हा.
कशी?
शेवट
त्याची सोय करेल.
हा कशी?
तुझी जमीन वाप, मी गिरायक देतो.
हे बा, याच्या
नाही ना, ते पाहते ना आता मी, थांब.
गिराईक तुम्हीच आहे.
जमिनीला गिऱ्हाईक सुद्धा माझ्याकडे आहे.
त्या बाय.
तुम्ही
कोणाच्या
तुमची विका ना,
हा,
तुम्हीच घेता का?
तुमच्याकडे नाही का जमीन? हा हा घ्या.
तुमच्या आणि कोणाच्या
कोण आमच्या जमिनीला तू गिरायक पाहू राहिला का?
कोण आहे गिराईक? कोण आहे?
गिऱ्हाईक सुद्धा रेडी आहे.
तुझ्या नवऱ्याला खरेदी करून देईल का?
आहे का?
हा?
या बा, तुम्ही तोंड सांभाळून बोला बरं का,
म्हणजे चप्पल कुठे?
बाय बाय बाय. हा?
हे योग्य नाही तुमचं वागणं बरं का.
चप्पल कुठे? चप्पल
हे बा, तुम्हाला सांगतो, जर तोंड तुमचं आहे ना, हा,
साहेब साहेब जाऊ द्या, जाऊ द्या.
हा म्हणजे
तर हातात ठेवा ते.
साहेब साहेब चुकलं
ही बोलायची पद्धत नाही.
मग तू आमच्या जमिनीला गिरायक पाहणारा कोण?
कोण तू कोण?
हा, तुम्ही
कोण?
साहेब,
हे तुमच्या पोराला विचारायचं,
ठरवणार आहे कोण?
कोणच्या?
चुकलं साहेब.
ह्या पोराला विचारायचं, तिने या गोष्टी सांगेले,
का रे?
याला सांग.
का रे?
हा?
आम्हाला होत नाही आला.
हा?
हा
हा?
साहेब ऐका ना, मी
तो साहेब हे काही नाही, आम्हाला काही घेणं
हा?
गावात भेटतो, मी
नाही, आमचं मतदान पडणार नाही त्याला, काहीच नाही, जाय घरी वय.
हा?
गावात भेटतो.
निघ.
तुम्ही जे बोलताय ना ते चुकीचं बोलताय.
ये बाय, उभा करेल ना मी.
हे अजिबात ऐकू नका.
तुला
उभा बाय, मी याला नाही करणार उभं. करेल तर मी मासून आलो उभं करेल.
मी माझं बघन काय करायचं ती.
हा.
हा
ऐका, आपल्या गटामध्ये हे आरक्षण पुरुषाचं आहे, स्त्रीचं
अहो
अहो तुम्ही म्हणत्या सुनाला उभं करायचं बाई, एवढी मायवाली नक्षत्रवाणी सून हा घेऊन जाईन बाई, कुठं मला
नाहीये.
कुठं?
लई टेन्शन येत.
हा घेऊन जाईल तुला लाल जाय, लाल दिवाची गाडी राहील.
अहो अहो ऐका ना, आरक्षण पुरुषाचं आहे, स्त्रीचं नाहीये.
कोणाला लाल दिव्याची गाडी?
ये ना निवडून आल्यावर.
हा, पुरुषांचं आरक्षण, लेडीज उभाच राहू शकत नाही.
लेडीज उभाच राहू शकत नाही,
हा तुझा आपल्या घरात बस जाय
ओ तुम्ही ना जास्त बोलू नका, समजलं ना?
पुरुषाचं आरक्षण.
जाय.
बरं बा, जाऊ द्या, मरू द्या, तुमची इच्छा नाही नका राहू. मी स्वतः माझ्या बापाच्या विरोधात उभं राहतो.
हा बरं बरं,
अय, अय, साहेब
हा राय राय
तुम्ही ना,
साहेब साहेब मी उभा राहणार साहेब, तुम्हाला
राय राय.
ओ तुम्ही शांत बसा.
शब्द दिलेला आहे. मी कुठून पैसा आणीन, मी
आमचे चारही मत तुला भाऊ.
हा,
हा तू जर उभा
कुठूनही पैसा आणीन.
करशाल ना मतदान?
राहिला तर आमचे चारही मत
हा आपल्या मतात तुला.
मतदान करा
अहो अहो मला द्या ना, अहो मला द्या ना, मला द्या ना,
तुला निवडून ये रे बाबा, निवडून ये, पण आमच्या गरीबाच्या घरावर
मतदान.
अहो
जाळ नको करू.
नका हो, नका नका.
अहो मला द्या ना, मला द्या ना मग.
ऐका नाही, ह्यांच्या डोक्यात तसलं काय नका घालू.
माग वय वय माग
तुम्हाला तिकडं काय करायचं ना तिकडं करा.
श्वास, मी स्वतः माझ्या बापाच्या विरोधात उभं राहतो, तू टेन्शन घेऊ नको.
माग
हे बाय, मला तुम्ही सगळे आई बापाच्या प्रमाणे मला एक माय बाप तुम्हीच आशीर्वाद द्या.
हा निवडून ये रे बाबा, चांगलं कल्याण कर.
तू निवडून ये रे बाबा, तो तोंडात पेढा घालील मी.
बरं चालेल.
हा.
परवा तेरवा आहे ना आपल्याला फॉर्म भरायला जायचंय तर सगळ्यांनी या.
हा.
हा सगळे येऊ आम्ही.
नाही नाही, मी नाही येणार.
या, या.
हा?
मी चाललो आता, मी येत नाही माग आता.
हा जाय जाय.
कुठे?
नाही, जाऊ दे जाऊ दे, कुठे जाणार?
हा, ये.
खाईल दोन चार अंडे त्याच्या सगळे.
बाई, का हो?
हा.
अंडरपेंटी त्या लग्न झालं तरी मी घेते.
हा.
रविवारच्या बाजारला गेल्यावर.
हा.
आणि हा गाव सांभाळायला चालला.
हा ना, तेच ना, काय त्या त्याच ऐकत काही जमीन आणि जमीन ओपून हा सोनबाईला जर उभं केलं तर आपल्याला रुपये खर्च येणार, रुपया.
सांगा बाई. तिच्या पाहूनच माक पान पान फुलं.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. शेवटी बायला कुणी पण ते होतं मतदान करतं.
पण आपल्या घरात ती अवदासाच नको बाई, मतदान बाजूला वाना.
हा?
हा ना, कशाला?
हा.
मला पण नाही राहायचंय खरं सांगते.
तुम्ही नाही तुम्ही एक काम करा, चावी सापडून आणावा.
नको नको.
म्हणजे ए.
अहो चावी हरवली सकाळपासून घराची.
कोणा हरवली?
माझ्याकडूनच हरवली, रस्त्यात पडली.
काय सोनबाई, तरी म्हटलं कुलूप काय लावून गेले तुम्ही आणि मी बाहेर बसलोय.
अहो मग आता सकाळी मी चालले होते, हरवली.
मग आता कुलप तोडावं लागतील आपल्याला.
कशाला कुलप तोडताय? पैसे नाही घेतले ते, जा लय पैसे आहे आपल्याकडे आधीच, शोधून आणा ती चावी.
राम राम पाटील.
हा या, काय?
मला बी फॉर्म भरायचा.
काय आला?
तुम्ही या अंग या बरं.
या घ्या बरं, काय?
काचा?
मतदानाचा नाही का, मला उभं राहायचंय.
जिल्हा परिषदला?
हा.
तुला?
हा.
तुला खायला खारडाला आहे का?
अरे नसू दे ना, मी राहणार आहे ना.
मग? तू राहणार आहे?
ओबीसी मध्ये भावाला हे आलंय.
ओबीसी मध्ये?
हा, ओबीसी मध्ये एक नंबर.
देव देव.
बरं, तुला मतदान करायचं काय बा?
हा.
आम्हाला काय देशील?
देईन ना, काय द्या.
काय?
पैसे देणारच नाही.
5,000 रुपये मतदान पैसे दे. माझ्या घरात 11 मतदान आहे.
पाच नाही पण 1100 रुपये नाही धरा धरा.
पडे 1100. निघ निघ निघ.
अरे बरं पाच घे चाल.
हा.
पाच देत नाही जाय.
ओ, आत्या मामा हे काही पिले, तुम्ही कुठे त्यांच्या नादाला लागताय? जावा बाबा, जा घरी जा तुमच्या तुमच्या.
वट.
करते तुम्ही.
ओ काय नाही करत आम्ही. आम्ही बोललो
तू वय रे बाबा पुढं.
निघ. ए, इथं बदल ती.
इलेक्शन घरात निघ.
ए?
हं?